मम्मी, मी आलो आहे, तू कुठे आहेस? असं म्हणत नताशा तिच्या घराचा दरवाजा उघडत होती. त्याच दाराशी एक म्हातारा माणूस बसला होता, जो फाटक्या अंगाने कोरडी भाकरी चावत होता. कदाचित त्या भाकरीवर मीठ होते. नताशाचा आवाज ऐकून तो घाबरतो आणि घराच्या मागच्या बागेत जातो. हे पाहून नताशा थोडी आश्चर्यचकित होते, पण ती त्या म्हाताऱ्या माणसाचा चेहरा पाहू शकली नाही. म्हणून आत प्रवेश करताच ती तिच्या मम्मी पारुलला विचारते, मम्मी, गेटबाहेर उभा असलेला तो म्हातारा कोण होता जो मला पाहून घाबरला आणि निघून गेला? तो कदाचित आपल्या घरामागील बागेत गेला असेल. तेव्हा तिची मम्मी म्हणाली, अरे तो इथेच आपल्या शेजारी राहतो, त्यांचे या जगात कोणीच नाही, म्हणूनच मी त्यांना भाकरी देते. तुला पाहून ते घाबरले असतील, म्हणूनच ते निघून गेले असतील. पण मम्मी, ते बाहेर गेले नाहीत, तर ते आपल्या घरामागील बागेत गेले आहेत. अरे बेटा, तू गेटवर उभी होतीस, मग ते तिथून कसे जाऊ शकतील? म्हणूनच ते घाईघाईने बागेत गेले असतील. तू आत येताच ते निघून जातील असे त्यांना वाटले असेल. तू त्यांना जाऊ दे. तू अशी पोलिसांसारखी चौकशी का करत आहेस? तू प्रवासातून आली आहेस, तू थकली असशील. तू तुझ्या खोलीत जा आणि फ्रेश हो, मी तुझ्यासाठी नाश्ता घेऊन येते. हो मम्मी, मी जाईन, पण तू सांग माझे आजोबा कुठे आहेत? ते मला दिसत नाहीत. असं म्हणत नताशा दादू दादू म्हणू लागली. मग थोड्या वेळाने एक म्हातारा माणूस खोलीतून बाहेर येतो आणि ते म्हणतात, अरे नीतू, तू आलीस का? आजोबा हे बोलून नताशा धावत जाऊन तिचे आजोबा कमलेशजींना मिठी मारते. दादू, तुम्ही खूप आजारी दिसतात, तुम्ही तुमची अजिबात काळजी घेत नाहीत का? तेव्हा तिची मम्मी बोलते, तू त्यांना काहीही बोलू नकोस. तुला माहिती आहे ना की ते कधीच कोणाचे ऐकत नाहीत. ते काही कमजोर झालेले नाहीत बेटा, ते एक मिनिट खायला प्यायला उशीर करत नाहीत. ते सगळे विसरतील, पण ते कधीच जेवण्याचे विसरत नाहीत. पारुलने खाण्याबद्दल हे सांगताच नताशा तिला म्हणते, मम्मी, तू हे काय म्हणत आहेस? अरे मी बोलते की ते खूप चांगले आहेत, ते त्यांचे सर्व काम योग्य वेळी करतात. पण बेटा, ते जाऊ दे, आता तू मला सांग तुला काय खायला आवडेल? तेव्हा नताशा म्हणाली, मम्मी, मी फक्त तेच खाईन जे दादूला आवडते. दादूला वाटाणा आणि निमोना खूप आवडतो. नताशा असे बोलली तेव्हा कमलेशजींचे डोळे भरून आले. पण बेटा, आता त्यांना पनीर आणि बटर पचत नाही, म्हणूनच ते फक्त आता फिके असलेले अन्न खातात. या वयात हे सगळं घडतच राहते. मी तुझी आवडती भाजी पनीर पराठा बनवते. मी तुझ्या वडिलांकडून आधीच पनीर मागवला आहे. मम्मी, मी नेहमीच हे सर्व खाते. मला आज फक्त वाटाणा निमोना खायचा आहे आणि दादूही माझ्यासोबत जेवतील. त्यांनी एक दिवस ते खाल्ल्याने काही आजारी होणार नाहीत आणि जे काही होईल ते आपण बघू. ते आजारी झाले तर डॉक्टर आहेतच ना? दादू, तुम्ही माझ्यासोबत चला, मला तुमच्याशी खूप गोष्टींबद्दल बोलायचे आहे आणि तुम्हाला खूप फोटोही दाखवायचे आहेत. असे म्हणत नताशा कमलेशजींना तिच्या खोलीत घेऊन जाते. काही वेळाने पारुल जेवण आणते, पण ती फक्त एकच ताट आणते आणि ती नताशाला देते. तेव्हा नताशा विचारते, आणि दादूला जेवण? तेव्हा तिची मम्मी बोलते, मी त्यांचे जेवण टेबलावर ठेवले आहे, कारण ते इतके गरम आहे की ते हाताने खाऊ शकणार नाहीत.
त्यांचे हात थरथरतात म्हणून. बाबा तुम्ही बाहेर जा आणि टेबलावर बसा आणि जेवा, तोपर्यंत मी नताशाशी इथे थोडी वेळ बोलेन. शेवटी माझी मुलगी इतक्या दिवसांनी आली आहे, असे म्हणत पारुल कमलेशजींना तिथून निघून जाण्याचा इशारा करते. कमलेशजी शांतपणे बाहेर जातात. तेव्हा नताशा पारुलला बोलते, मम्मी तू ही कधी कधी लहान मुलासारखी वागतेस. दादूलाही इथे बसून जेवता आले असते तर काय झाले असते? बेटा तू आल्यापासून फक्त दादू दादू म्हणत आहेस. मला वाटते तुला तुझ्या आईसाठी वेळच नाही. बेटा मी पण तुझी वाट पाहिली आहे, माझाही तुझ्यावर हक्क आहे. तेव्हा पारुल म्हणाली की मी इथे एकटीच बोलत आहे, तू काही बोलस नाहीस. तेव्हा मग नताशा पारुलला मिठी मारते. दुसऱ्या दिवशी सकाळी पारुल झोपली होती, पण नताशा तिच्या नोकरीमुळे अनेक वर्षांपासून तिच्या शहरापासून दूर राहत होती. त्यामुळे तिला सकाळी लवकर उठण्याची सवय होती. म्हणून ती सकाळी उठली आणि दात घासत अंगणात आली. तिथे तिची नजर पुन्हा त्या म्हाताऱ्यावर पडली. तो कडाक्याच्या थंडीत स्वेटर न घालता अंगण झाडू मारत होता. नताशाने त्याला मागून पाहिले आणि हाक मारली, ज्यावर तो म्हातारा ताबडतोब मुख्य गेट उघडून पळून गेला. त्याच्या अशा वागण्याने नताशाला धक्का बसला. मग तिने तिच्या मम्मीला उठवले. तेव्हा तिची मम्मी बोलली, काय झालं नताशा, तू इतक्या सकाळी का उठलीस? तुला बरं वाटतंय ना? हो मम्मी, मी अगदी ठीक आहे. मम्मी तू मला एक गोष्ट सांग, त्या दिवशी मी त्या माणसाला अंगणात भाकरी खाताना पाहिले. आज तो इतक्या सकाळी आपले अंगण झाडून टाकत होता, तोही चप्पल आणि शाल स्वेटर शिवाय. मम्मी तू भाकरीच्या बदल्यात त्यांना हे काम करायला सांगतेस का? अरे नाही नाही, ते स्वतः करतात. त्यांना दिवसभर काही काम नसते आणि ते खूप स्वाभिमानी व्यक्ती आहेत. त्यांना कोणाचेही उपकार घेणे आवडत नाहीत. ते म्हणतात की जर मी दिलेल्या भाकरीच्या बदल्यात त्यांना कोणतेही काम दिले नाही तर ते या भाकरीला भीक मानले जाईल. म्हणूनच ते हे सर्व जबरदस्तीने करतात. तू त्यांना आवाज दिलासा का? मग ते कुठे गेले? तेव्हा नताशा म्हणाली, ते मला पाहताच पळून जातात. मी त्यांना हाकही मारली, मग ते मुख्य गेट उघडून पळून गेले. बेटा तू ते सोडून दे, तू आल्यापासून फक्त त्यांच्याबद्दल विचार करत आहेस. मी तुला आत्ताच सांगितले की ते खूप प्रामाणिक माणूस आहेत, त्यामुळे ते तुझ्यासमोर हे करताना त्यांना लाज वाटत असेल. तू त्यांना त्यांच्या परिस्थितीवर सोड आणि तुला उद्यापासून इतक्या थंडीत सकाळी लवकर उठण्याची गरज राहणार नाही. तेव्हा नताशा म्हणाली, ठीक आहे मम्मी, जर असंच असेल तर मी आता त्यांच्याबद्दल विचार नाही करणार. कोणास ठाऊक त्यांना कोणत्या मजबुरीचा सामना करावा लागत असेल की त्यांना या वयात हे काम करावे लागत आहे. पण मम्मी तू त्यांना स्वेटर आणि चप्पल देऊ शकली असती ना? खूप थंडी आहे आणि ते आता एकटे आहेत. जसे तू म्हणत होतीस, ते स्वतः ते मागणार नाही. मी ते त्यांना दिले होते पण ते घालत नाहीत, कारण काम करताना त्यांना खूप गरम वाटते. तेव्हा नताशा म्हणाली, ठीक आहे, दादू कुठे आहेत? ते सकाळी लवकर उठतात ना? मी त्यांच्या खोलीत गेली होती, ते त्यांच्या खोलीतही नाहीत. आज बेटा ते सकाळी लवकर चालायला जातात. तेव्हा नताशा म्हणाली, मग उद्यापासून मीही त्यांच्यासोबत जाईन. दुसऱ्या दिवशी नताशा सकाळी लवकर उठते आणि कमलेशजींच्या खोलीत जाते. तेव्हा तिला कमलेशजी झोपलेले दिसतात. जेव्हा ती त्यांना उठवायला गेली तेव्हा तिला दिसले की कमलेशजींना खूप ताप आला आहे.
म्हणून नताशा त्यांना उठवते आणि सांगते, दादू तुम्हाला खूप ताप आहे. नताशाचे हे ऐकून कमलेशजी घाईघाईने उठतात आणि ते नताशाला बोलतात, अरे नीतू तू उठलीस, किती वाजले आहेत? तेव्हा नताशा म्हणाली, 6 वाजले आहेत दादू. तेव्हा कमलेशजी म्हणाले, अरे देवा खूप उशीर झालाय. मग नताशा म्हणाली, एवढा ताप असतानाही आता तुम्हाला चालायला जायचं आहे का? तुम्ही शांत झोपा, आपण काही वेळाने डॉक्टरकडे जाणार आहोत, तोपर्यंत मी तुमच्या डोक्यावर पाण्याची पट्टी ठेवते. अरे नाही नाही बेटा, हा ताप स्वतःहून निघून जाईल, मला कोणत्याही डॉक्टरांची गरज नाही आणि पाणीपट्टीचीही गरज नाही. अरे अंगणात इतका उशीर झालाय, असं म्हणत कमलेशजी अचानक गप्प झाले. तेव्हा नताशा म्हणाली, अंगणात काय बोलायचे होते तुम्हाला? आणि इतका ताप आला आहे तरी तुम्हाला डॉक्टर किंवा औषधाची गरज नाही, तुम्ही शांतपणे झोपा, असे म्हणत नताशा पाण्याची पट्टी आणते आणि ती ते कमलेशजींच्या डोक्यावर ठेवू लागते. कमलेशजींना त्या पाण्याच्या पट्टीने जरा बरे वाटू लागते आणि ते झोपू लागतात. मग नताशा त्यांच्या केसांवर हात फिरवू लागली. जेव्हा कमलेशजींच्या केसांमधून बोटे फिरवत असताना तिची नजर कमलेशजींच्या डोक्यावर असलेल्या अनेक टाक्यांवर पडली. 3-4 ठिकाणी लहान टाक्यांच्या खुणा होत्या. हे पाहून नताशाने कमलेशजींना विचारले, दादू तुमच्या डोक्यावर इतके टाके कसे आहेत? नताशा हे बोलताच कमलेशजींना अचानक विजेचा धक्का बसल्यासारखे वाटले. ते उठून बसले आणि म्हणू लागले, नीतू तू आता जा, माझा ताप कमी झाला आहे आणि हो मला ताप आहे हे तू कोणालाही सांगू नकोस. पण दादू तुम्ही या अवस्थेत कुठे चालला आहात? तुम्ही या खोलीत शांतपणे पडून राहा, तुम्ही इथून कुठेही जाणार नाहीत आणि तुम्हाला ताप आहे यात लपवण्यासारखे काय आहे? नीतू तुला मी या खोलीत राहावे असे वाटते ना? ठीक आहे, पण आता तू तुझ्या खोलीत जा, मला थोडी विश्रांती घ्यायची आहे, तू आता इथून निघून जा. कमलेशजींनी नताशाला हे अतिशय उद्धटपणे सांगितले. नताशालाही तिच्या आजोबांचे हे अचानक वागणे समजत नाही आणि ती तिथून निघून जाते. मग कमलेशजी तिला म्हणतात, आणि आता ऐक, तू कृपया मला एक तास तरी त्रास देऊ नकोस. नताशा तिथून निघून जाते, पण तिला खूप आश्चर्य वाटते आणि तिला वाटतं की दादूला अचानक काय झालं हे तिला कळत नाही. तापामुळे ते असे वागत आहेत का? ठीक आहे, आता मी एक तासानंतर जाऊन त्यांची तब्येत तपासते आणि जोपर्यंत त्यांचा ताप कमी होत नाही तोपर्यंत मी त्यांना जबरदस्तीने डॉक्टरकडे घेऊन जाईन. मग नताशा तिच्या खोलीत बसते आणि तिचा फोन पाहू लागते. काही वेळाने जेव्हा तिची मम्मी उठते तेव्हा नताशा तिला म्हणते, मम्मी तू आता उठलीस? तेव्हा ती बोलते, हो बेटा. तेव्हा नताशा म्हणाली, मग मम्मी स्वयंपाकघरात भांडी कोण धुत होते? मला भांडी धुण्याचा आवाज बराच वेळ येत होता, मला वाटलं तूच भांडी घसत आहेस. एवढं बोलून नताशा स्वयंपाकघरात धावते. तेव्हा तिला दिसते की सर्व भांडी धुतली आहेत, पण तिथे कोणीच नाही. मग पारुल मागून येते आणि म्हणते, बेटा मी रात्रीच भांडी धुते, तुला हा आवाज कुठून आला? तेव्हा नताशा बोलते, ठीक आहे मम्मी, हे सगळं सोड, तुला माहिती आहे का दादूला खूप ताप आहे, पण त्यांना डॉक्टरकडेही जायचे नाही आणि ते मला त्यांच्या जवळही येऊ देत नाहीत. बाबा, तुम्ही जाऊन दादूला सांगा, ते तुमचे बोलणे टाळणार नाही. नताशा तिच्या वडिलांना नकुलला सांगते. तेव्हा तिचे वडील म्हणतात, बेटा, तू ही विनाकारण काळजी करत आहेस. तुझे आजोबा तसेच आहेत आणि जर कोणी त्यांना जबरदस्तीने डॉक्टरकडे नेले तरी ते लहान मुलासारखे वागतील. मी औषध घेणार नाही आणि कोणाचेही ऐकणार नाही. तेव्हा नताशा बोलते, पण आपण त्यांना असे सोडू शकत नाही ना. मी येत आहे असे सांगून नताशा कमलेशजींना तयार करून बाहेर घेऊन येते आणि मग ती त्यांना डॉक्टरकडे घेऊन जाते. नकुलही त्यांच्यासोबत जातो. घरी परतल्यानंतर नताशा कमलेजींना सांगते, उद्यापासून तुम्ही काही दिवस सकाळी उठून चालायला जायचे नाही आणि तुम्ही तुमच्या खोलीतून बाहेरही येणार नाहीत. मी तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेन आणि मी काही बोलत असताना जर तुम्ही मला अडवलेच तर मी परत जाईन. मी तुम्हाला शपथ देते. तेव्हा तिची मम्मी तिला बोलते, बेटा, तू त्यांना कशाला शपथ दिली? ते तुझ्या प्रत्येक गोष्टी ऐकतील. नाही मम्मी, जर ते माझे आजोबा असतील तर मी त्यांची नात आहे. मी त्यांना सांगितले की जर त्यांनी माझे ऐकले नाही तर मी येथून निघून जाईन. आणि मम्मी, तुला माहिती आहे की यामुळे ते माझे ऐकतील. दुसऱ्या दिवशी सकाळी नताशा नेहमीपेक्षा खूप लवकर उठली. तिला खूप तहान लागली होती. पाणी पिताना तिने विचार केला, दादू कसे आहेत ते पाहण्यासाठी ती त्यांच्या खोलीत जाऊ लागली. पाणी घेण्यापूर्वीच ती कमलेशजींच्या खोलीत गेली, पण कमलेशजींना तिथे न पाहून तिला आश्चर्य वाटले. तेवढ्यात तिला स्वयंपाकघरातून आवाज आला, म्हणून ती स्वयंपाकघरात धावली. मग तिने पाहिले की तिचे आजोबा काल रात्रीची घाणेरडी भांडी धुत होते. ती तिथे शांतपणे लपली. मग कमलेशजी पुढे काय करतात ते पाहण्यासाठी ती दाराच्या मागून लपून तिथे उभी राहिली. भांडी धुतल्यानंतर कमलेशजी अंगणात झाडू मारण्यासाठी गेले. ते अगदी त्या म्हाताऱ्यासारखे झाडू मारत होते. त्यामुळे नताशाला समजायला जास्त वेळ लागला नाही. तिला पाहून हा म्हातारा नेहमी का पळून जायचा? नताशा शांतपणे पाय न वाजवता आजोबांसमोर उभी राहिली. तिला पाहून कमलेशजी घाबरले आणि त्यांच्या हातातून झाडू खाली पडला. ते रडत हात जोडून बोलू लागले, नीतू, तू मला काम करताना पाहिलंस हे तू तुझ्या आई वडिलांना सांगू नकोस. पण दादू, आता फक्त 5 वाजले आहेत. तुमची तब्येतही खराब आहे. यावेळी इतक्या थंडीत काम करण्याचा काय अर्थ आहे? बेटा, मलाही यांचा अर्थ माहीत नाही. बेटा, म्हातारपण हा खूप वाईट आजार आहे. अशा परिस्थितीत मुले आई वडिलांना सोडून देतात. बेटा, आता मी रात्रंदिवस प्रार्थना करतो की कसे तरी मला मृत्यू यावा, असे म्हणत कमलेशजी जोर जोरात रडू लागले. तेव्हा नताशा म्हणाली, दादू म्हणजे आई आणि बाबा तुमच्याशी असे वागतात. तेव्हा कमलेशजी म्हणाले, गप बस बेटा, नाहीतर माझ्यासाठी अजून त्रास वाढेल. आता माझ्या डोक्यात आणखी दुखापतीसाठी जागा उरली नाही. बेटा, तू तुझ्या खोलीत जा आणि तू झोपी जा आणि कोणालाही काहीही सांगू नकोस. तेव्हा नताशा म्हणाली, दादू, जर तुम्हाला वाटते की मी कोणालाही काहीही सांगू नये तर तुम्ही आत्ताच माझ्यासोबत माझ्या खोलीत चला आणि मला संपूर्ण कहाणी सांगा. तुम्हाला या अवस्थेत पाहून मी शांत झोपू शकेन असे तुम्ही कसे विचार करू शकता?
त्यानंतर कमलेशजी नताशाच्या खोलीत जातात. तेव्हा कमलेशजी बोलतात, बेटा जर तुझ्या मम्मीला समजले की तुला सगळे समजले आहे तर माझे काही खैर नाही. तेव्हा नताशा बोलते, मम्मीला उठायला खूप वेळ आहे, तर आता तुम्ही मला संपूर्ण गोष्ट आरामात सांगा. तेव्हा कमलेशजी बोलतात, नीतू तुझी आजी जिवंत होती तोपर्यंत ती माझी सगळी काम करायची, पण ती देवा घरी गेल्यापासून मी आतून पूर्णपणे तुटलो आहे, कारण माझी मानसिक स्थिती चांगली नव्हती, त्यामुळे मला शारीरिकदृष्ट्याही अस्वस्थ वाटू लागले. येथूनच माझे वाईट दिवस सुरू झाले. असं वाटतंय की नकुल आणि पारुलने मला माणूस म्हणून पाहणं सोडून दिलंय. ते माझ्याकडून घरातील सर्व कामे करून घेत होते, त्या बदल्यात ते मला कोरडी भाकर देत होते. सुरुवातीला हे सर्व काम करण्यासाठी मला खूप वेळ लागायचा, त्यामुळे ते मला काम संपेपर्यंत जेवणही देत नव्हते. एक दिवस मी सकाळपासून काम करत होतो, नंतर दुपार झाली. पारुलने मला जेवणही दिले नाही. मी मागितले तेव्हा तिने मला जेवण दे. मग ती मला म्हणाली, तुम्ही कालचे सर्व काम पूर्ण केलेले नाहीस, आता सर्व काम पूर्ण झाल्यावरच तुम्हाला जेवण मिळेल. आता ज्या दिवशी माझ्याकडून काम होत नव्हते त्या दिवशी मला जेवण भेटत नव्हते. मग एक दिवशी मी तिला सांगितले, सुनबाई तुला चांगलंच माहिती आहे की मी कालपासून आजारी आहे, तरी तू मला काम करायला का सांगत आहेस? यावर नकुलला राग आला आणि त्याने त्याच्या हातातला चहाच्या कपने माझ्या डोक्यावर मारले. त्यामुळे माझे डोके फुटले आणि रक्त येऊ लागले. त्यांना वाटलं मी मरेन, म्हणूनच त्यांनी मला ताबडतोब सरकारी रुग्णालयात नेले. मग माझ्या डोक्यावर टाके लागले. मग हे रोज घडू लागले, कधी कप, कधी ग्लास, कधी लाटण्याची वस्तू, चिमटे किंवा प्लेट. इतक्या वेळेस टाके देऊनही मी आज जिवंत आहे. बेटा, मी कोणत्या जन्माचे कर्म भोगत आहे हे मला समजत नाही. बेटा, तू आल्यापासून मला स्पष्टपणे सांगितले आहे की तुझ्यासमोर कोणतेही काम करू नये आणि जर तुला काही कळले तर माझे काय होईल हे मला माहीत नाही. जेव्हा मला ताप होता तेव्हा तू सकाळी मला उठू दिले नाही, तेव्हा तुझ्या मम्मीला सगळे काम करायला लागले होते. मग तुझ्या मम्मीने मला खूप मारले आणि म्हणाली, उद्यापासून 3 वाजता लवकर उठा आणि काम करा. म्हणूनच मला माझी सर्व कामे करण्यासाठी पहाटे 3 वाजता उठावे लागते. कदाचित देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. हे सर्व सांगताना कमलेशजी रडू लागले. पण दादू, तुम्ही हे सगळं का सहन करत आहात? हे तुमचं घर आहे. जर तुम्हाला हवं असतं तर तुम्ही त्यांना घराबाहेर काढू शकला असता आणि घराचा उर्वरित भाग तुम्ही भाड्याने देऊ शकला असता. तुम्ही घर भाड्याने देऊन तुमचे उदरनिर्वाह आयुष्य जगले असता. बेटा, हे घर माझ्या नावावर होते, पण तुझ्या आजीच्या मृत्यूनंतर तुझ्या वडिलांनी हा विमा आहे असे सांगून फसवणूक करून माझी सही मिळवली. या घराचे कागदपत्रे आता त्याच्या नावावर आहेत आणि या वयात मी कुठे कोर्ट कचेरी करू, मला ते समजत नाही. म्हणूनच मी हे सर्व असहाय्यपणे सहन करत आहे. आणि आता माझ्या आयुष्यात किती दिवस उरले आहेत, हेही दिवस अशाच प्रकारे निघून जातील. तेव्हा नताशा म्हणाली, दादू, तुमच्या आयुष्यात जे काही दिवस उरले आहेत ते पण तुम्ही चांगल्या पद्धतीने घालवाल असा तुमचा अधिकार आहे. मुलांना झालेल्या एका दुखापतीमुळे पालक रडत असतात आणि आता तीच मुले म्हातारपणी त्यांच्या पालकांना मारत आहेत. दादू, तुमच्या मुलाने तुमच्याशी जे काही केले ते मी त्यांना व्याजासह परत करेन.
आता तुम्ही फक्त मी सांगेन तसे करा आणि आता शांतपणे माझ्या खोलीत झोपा. तुम्ही स्वतःला ब्लँकेटने झाकून घ्या. जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या खोलीतून बाहेर येऊ नका. पण बेटा, अजून झाडू शिल्लक आहे. जेव्हा सुनेला दिसेल की कपडेही धुतलेले नाहीत आणि काम पूर्ण झाले नाही. कमलेशजी त्यांचे विधान पूर्ण करण्याआधीच नताशा म्हणाली, मी जे सांगितले ते तुम्ही करा, बाकीचे तुम्ही माझ्यावर सोडा. त्यानंतर पारुल उठते आणि पाहते की फक्त भांडी धुतली आहेत, कपडे धुतलेले नाहीत आणि झाडूही मारलेली नाही. ती कमलेशजींच्या खोलीकडे धावते, जिथे नताशा ब्लँकेट उडवून झोपली होती. पारुल रागाने तिच्यावर पाणी ओतते आणि म्हणते, मी तुला 3 वाजता उठून तुझे सर्व काम उरकायला सांगितले होते आणि मग तुला झोपायला सांगितले होते. तुला ताप आला होता ना? आता तुझा मुलगा तुझ्या तापाचे वेदनेत रूपांतर करेल आणि मग तू अशी कधी चूक कधीच करणार नाही. उठ, ऐकू आलं नाही का? मग पारुल ब्लँकेट ओढताच ती भान हरपते. तेव्हा मग नताशा पारुलला विचारते, काय झालं? मम्मी पप्पांनाही बोलव, जेणेकरून तो दादूच्या तापाचे वेदनेत रूपांतर कसे करतो हे मलाही पाहता येईल. अरे मम्मी, मला तुमच्याशी बोलायला खूप लाज वाटतंय. नकुल मागून येतो आणि म्हणतो, अरे या म्हाताऱ्याने आता काय केले आहे? हा इतका आवाज का करत आहे? जेव्हा तो आत येतो, कमलेशजींच्या जागी नताशाला पाहून तो गप्प बसतो. चला बाबा, ज्या म्हाताऱ्याला तुम्ही शोधत आला होता तो इथे नाहीये, पण माझे एक म्हातारे वडील नक्कीच आहेत. आतापासून मी तुम्हाला म्हातारेच म्हणेन. आता मी माझ्या दादूला घेऊन जाणार आहे. आता ते माझ्यासोबत राहतील. आता तुम्हाला नाही वडील राहणार आणि नाही मुलगी राहणार. आता तुम्ही मला कधीच फोन करण्याचा प्रयत्न करू नका. बाबा, तुमचे हात एकदाही थरथरले नाहीत स्वतःच्या वडिलांचे डोके फोडण्यापूर्वी. मला सगळं कळलंय, म्हणूनच मी ठरवलं आहे की आता मी माझ्या आजोबांना माझ्यासोबत घेऊन जाईन. तुम्ही सगळे या घरात एकटेच राहा. अरे माफ करा, जेव्हा तुम्ही तुरुंगातून सुटाल तेव्हा हे सर्व होईल, कारण जर तुम्हाला असेच सोडले तर सगळेच त्यांच्या पालकांना असाच छळतील. मग पोलीस तिथे येतात. नताशा सांगते की सर, हे दोघेही माझ्या आजोबांना रोज मारायचे. हा असा व्हिडिओ आहे जिथे ते दादू समजत होता आणि माझ्यावर थंड पाणी ओतत होते आणि त्यांनी दादूकडून हे घरही हिसकावून घेतले आहे. मला त्यासाठीही खटला दाखल करायचा आहे. आता तिच्या पालकांना प्रत्येकी 2 वर्षांची शिक्षा सुनावली. ती म्हणाली, आजोबा आता तुम्ही निश्चिंत राहा, पण या वयात तुम्ही एकटे कसे राहणार, म्हणून तुम्ही माझ्यासोबत चला. तुम्ही माझ्यासोबत तिथेच राहा. नाही बेटा, जेव्हा ही जुनी हाडे इतकी मारहाण सहन करू शकतात, जेव्हा ती झाडू आणि कपडे धुवू शकतात, तर मी एकटे राहूही शकतो. बेटा, तू मला माझे स्वातंत्र्य अनुभवू दे. आतापासून मी शांततेत आणि आरामात जगेन आणि मला जे खावेसे वाटेल ते मी खाईन. तिचे आजोबा आता लहान मुलासारखे वागू लागले होते. हे पाहून नताशाच्या डोळ्यात पाणी आले. नताशाने तिच्या आजोबांसाठी एक मोलकरीण ठेवली, जेणेकरून ती आजोबांसोबत 24 तास राहू शकेल आणि त्यांना कोणत्याही प्रकारची अस्वस्थता जाणवू नये. नताशा आठवड्यातून दोनदा त्यांना भेटायला जायची. तुरुंगातून सुटल्यानंतर पालक पुन्हा त्यांच्या वडिलांची माफी मागण्यासाठी आले, पण त्यांच्या वडिलांनी त्यांना माफ केले नाही आणि त्यांना घराबाहेर हाकलून लावले.
ते म्हणाले, आजपासून माझा मुलगा आणि सून माझ्यासाठी मेले आहेत. मग ते दोघेही डोके टेकवून तिथून निघून गेले आणि दारोदारी अडखळत राहिले. दुसरीकडे आजोबा आता त्यांच्या घरी आरामात राहत आहेत. ज्या मुलांसाठी आई वडिलांनी रक्ताचे पाणी केले, त्यांनी घाम गाळला, जे आई वडील कधीही कुठेही फिरायला गेले नाही, कारण त्यांना वाटत होते की आपल्या मुलाला चांगले संगोपन मिळावे. त्यांनी त्यांना शाळेत शिक्षण दिले जेणेकरून तो त्यांच्या वृद्धापकाळाचा काठी बनेल. पण ती म्हातारपणाची काठी नव्हती, तर त्या काठीने तो त्यांना मारणार होता. त्याने त्याचे वडील आजारी होते तरी त्यांना काम करायला लावले आणि रागाच्या भरात त्याने वडिलांना लाथ मारून घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला. कोणीतरी खरं बोललं आहे, जो पेरतो तेच मिळते. जेव्हा तुम्ही बाभूळ लावले तर तुम्हाला आंबे कसे खायला मिळतील? मित्रांनो, म्हणतात की वेळ बदलायला जास्त वेळ लागत नाही. आज सूर्यप्रकाश असेल तर उद्या सावली असेल, आज अंधार असेल तर उद्या प्रकाश असेल, आज गरिबी असेल तर उद्या श्रीमंती असेल. म्हणूनच आपण चांगली कृत्ये करून चांगल्या काळाची वाट पाहिली पाहिजे. चुकीची कृत्ये करूनही आपल्याला यशाची उंची गाठता येत नाही. जर तुम्ही आज कोणाशी वाईट वागलात तर कधी ना कधी तुमच्यासोबत नक्कीच काहीतरी वाईट घडेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाचे भले केले असेल तर तुमचेही भले होईल. म्हणूनच चांगली कृत्ये करत राहा, देव नक्कीच फळे देईल. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली तर व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.